सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे शिक्षक असलम खान सलीम खान यांना 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी मध्य शैक्षणिक साहित्य निर्मितीत प्रथम तसेच जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये तृतीय क्रमांक मिळाल्याबद्दल अंजुमन मुफिदुल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वक्कार उल हक खान साहेब तसेच अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्रिन्सिपल अहफाज उल हक खान, व्हाईस प्रिन्सिपल उमेर मोहम्मद खान व सुपरवायझर शकील अहमद व शाळेचे शिक्षकवृंद यांनी असलम सरांचे कौतुक केले. या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये जिल्ह्यातील सर्व 13 तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक अशा दोन गटात शिक्षकांनी शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये सहभाग घेतला होता. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.